नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली काबुली हरभरा जास्तीत दर आहे 10,930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव आवक आलेली काबुली हरभरा जास्तीचा दर आहे 6,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6,100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 12 क्विंटल आवक आलेली जास्तीत दर आहे 5,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5,300 रुपये क्विंटल, जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5,475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5,300 रुपये क्विंटल, जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी 4,000 क्विंटल आवकाली जास्तीत दर आहे 6,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5,825 रुपये क्विंटल, जाते लोकल हरभरा.